वर्ष 2026 पर्यंत तुमच्या मते कोणता मॅक्रो व्हेरिएबल्स फिक्स्ड इन्कम मार्केटसाठी महत्त्वपूर्ण ठरेल?
माझ्या मते मॉनेटरी पॉलिसीमध्ये कपातीचे पर्व आता आले आहे. मागील 2 वर्षांपासून बाजारातील गुंतवणूकदारांसाठी सर्वात मोठा मुद्दा हाच राहिला आहे की आरबीआय व्याजदरात कधी आणि किती कपात करणार, ओएमओ काय असणार. माझ्या मते पुढील वर्षी सर्वात मोठा मॅक्रो व्हेरिएबल हा फिस्कल असेल. कारण जसे की तुम्हाला माहीत आहे, यावर्षापासून सरकार फिस्कल डेफिसिटच्या उद्दिष्टांपेक्षा डेट टू जीडीपी या निकषावर जास्त लक्ष देताना दिसते. जीडीपी वाढ 10 टक्क्यांच्या पुढे जाण्याची शक्यता असल्याने या वर्षात मोठ्या प्रमाणावर कन्सोलिडेशन होईल असे संकेत सध्या नाहीत. आणि वाढती मागणी पुरवठ्याची स्थिती पाहता आरबीआय ओएमओच्या माध्यमातून नेमकी किती मदत करू शकेल हे पाहावे लागेल. मात्र ओएमओ व्यतिरिक्त बाँडसाठी अधिक मागणीची आवश्यकता आहे आणि त्यामुळेच आपण शॉर्ट ते मीडियम एंडवर अधिक सतर्क आहोत. आणि जसे की मी म्हणालो, आपण 1 ते 3 वर्षांच्या टर्मसाठी अधिक सतर्क आहोत, कारण या वर्षासाठी फिस्कल व्हेरिएबल अधिक अनिश्चित आहे.
म्युच्युअल फंडातील गुंतवणुकी बाजारातील जोखमीच्या अधीन असतात. योजनेशी संबंधित सर्व दस्तऐवज काळजीपूर्वक वाचा.